मनोज जरांगे यांचं म्हणणं आता असं आहे की आता प्रत्येक गावातून 2 नाही तर प्रत्येक गावातून किमान 5 उमेदवारांनी लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज दाखल करायचा. म्हणजे एका गावातून 5, एका तालुक्यातून जवळपास 200 आणि संपूर्ण जिल्ह्यातून 2000 ते 3000 उमेदवार लोकसभा निवडणुकीसाठी उभे राहणार. मित्रांनो, यावर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. त्याचं कारण असं आहे, आपली बौद्धिक दिवाळखोरी या गोष्टीचं समर्थन करणारे लोक सोशल मीडियावर जोरदारपणे जाहीर करत आहेत. अशा लोकांसाठी एक कमेंट झालीच पाहिजे. आता लक्षात घ्या, यातला अडचणीचा मुद्दा काय आहे. आपला निवडणूक आयोग जो आहे तो प्रत्येक उमेदवाराला एक चिन्ह देत असतो, ज्या चिन्हावर उमेदवार निवडणूक लढत असतो. अधिकृत पक्षांची चिन्ह ही ऑलरेडी रिझर्व्ह झालेली आहेत. मात्र जे अपक्ष उभे राहतात त्यांना निवडणूक आयोग स्वतः चिन्ह बहाल करत असतो, ज्या चिन्हावर त्या उमेदवाराला निवडणूक लढायची असते. सध्याच्या घडीला निवडणूक आयोगाकडे 197 चिन्ह होते. आम्ही होते असं यासाठी बोललेलो आहोत कारण त्यापैकी एक चिन्ह नुकतंच sharad pawar यांना अलॉट झालेलं आहे. त्यांच्या या पक्षचिन्हाचा आम्हाला प्रचार करायचा नाही, त्यामुळे आम्ही त्यांच्या पक्षचिन्हाचं नाव घेत नाही आहोत. आता निवडणूक आयोगाकडे फक्त 196 चिन्ह बाकी आहेत. या 196 चिन्हांचं वाटप त्या त्या मतदारसंघातून अपक्ष उभे राहणाऱ्या उमेदवारांना देण्यात येणार आहे. आता जरांगे यांच्या आदेशच म्हणावा लागेल. जरांगे यांच्या आदेशावरून 2000 जण एका लोकसभा मतदारसंघातून अर्ज जर दाखल करणार असतील तर 1804 नवीन चिन्ह निवडणूक आयोगाला आपल्या सूचीमध्ये समाविष्ट करावे लागतील. या प्रक्रियेसाठी वेळ लागणार आहे. त्याचं कारण आहे, मागेल त्याला चिन्ह ही निवडणूक आयोगाची पद्धत अजिबातच नाही आहे. काही विशिष्ट पद्धतीनुसारच उमेदवाराचं चिन्ह ठरवलं जात असतं. त्यामुळे मला अमुकच चिन्ह पाहिजे असा आग्रह कुठलाही उमेदवार करू शकत नसतो. चिन्ह मिळवण्यासाठी तुम्हाला अनामत रक्कम भरावी लागते. लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी प्रत्येक उमेदवाराचं जे डिपॉझिट आहे त्या डिपॉझिटची रक्कम आहे 25,000 रुपये. एका गावातून 5 उमेदवार जरांगेचे, एका तालुक्यातून 200 लोक म्हणजे 2.5 कोटी रुपये, एका जिल्ह्यातून 2000 लोक म्हणजे 25 कोटी रुपये आणि असे आपले 48 जिल्हे. हिशोब लावा मित्रांनो, किती मोठा आकडा फुगलाय. हजारो कोटींमध्ये हा हिशोब जातोय. यावर आपण सविस्तर नंतर बोलूयाच, पण सध्या 2000 नवीन चिन्ह जर अलॉट करायचे असतील तर त्यासाठी एक प्रक्रिया राबवावी लागणार आहे आणि त्यामुळे निवडणूक आयोग निवडणूक पुढे ढकलू शकतो किंवा रद्दही करू शकतो किंवा राष्ट्रपती शासन लावण्यात येईल. आता राष्ट्रपती शासन जर लावण्यात आलं तर ह्यामध्ये नुकसान कोणाचं आहे? तर नुकसान ह्या आंदोलन करणाऱ्या लोकांचंच आहे. कारण राष्ट्रपती राजवट जर लागू झाली तर पोलीस अगदी शिस्तीमध्ये आपला दंडुका उगारतील आणि सगळ्यांना आंदोलन स्थळावरून पिटाळून लावतील. कारण राष्ट्रपती राजवट लागू झालेली असताना कलम 144 लागू होतं, जमावबंदी लागू होते. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आंदोलन करू शकत नाही. आचारसंहितेचा देखील हाच नियम आहे. मग ह्या मनोज जरांगे आणि त्यांच्या समर्थकांना फक्त आणि फक्त सोशल मीडियाचाच आधार असेल आपलं आंदोलन पुढे रेटण्यासाठी. मुळात हे आंदोलन मराठा आरक्षणासाठी होतं की केवळ निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून समाजामध्ये अराजक निर्माण करण्यासाठी होतं, हा खरंच संशोधनाचा विषय बनलेला आहे. आता पुन्हा येऊया पहिल्या मुद्द्यावर. हजारो कोटी रुपये केवळ अनामत रक्कम म्हणून भरायचे आहेत. बरं, ही डिपॉझिट झालेली जी रक्कम आहे ही निवडणूक आयोग काही परत देत नसतं, ठीक आहे. निवडणूक प्रक्रिया राबवण्यासाठी जो खर्च होत असतो त्या खर्चासाठी ही रक्कम वापरली जात असते. आता एवढे हजारो कोटी रुपये अक्कल खाती गेले असं जर मराठा समाजाची लोक म्हणणार असतील तर मग आर्थिक निकषांवर तुम्ही मागास आहात हे तुम्ही कोर्टामध्ये कसं सिद्ध करणार आहात? बरं, हे सगळं कशासाठी सुरू आहे तर काही राजकीय नेत्यांना धडा शिकवण्यासाठी. पण राजकीय नेत्यांना धडा शिकवायचा म्हणून आपल्या पदरचे हजार कोटी रुपये असे वाया घालवणं कितपत योग्य आहे? यापेक्षा आपल्यातले खरंच जे सक्षम उमेदवार आहेत, जे खरंच प्रामाणिक आहेत, त्यांच्या पाठीशी उभं राहून असे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवावेत आणि त्यांना जिंकून आणावं. मग कायद्याने लढाई लढता येऊ शकते. आपला उमेदवार संसदेमध्ये जाऊन आपली बाजू छानपणे मांडू शकतो आणि तो आपल्या प्रश्नांसाठी तिथे भांडू शकतो, आपले प्रश्न सोडवू शकतो. पण फक्त राजकीय पक्षांना किंवा राजकीय नेत्यांना धडा शिकवायचा म्हणून आपल्याच पैशांची अशी राखरांगोळी करणं हे कोणालाही शोभणारं नाही. यापेक्षा हेच पैसे म्हणजेच हे हजार कोटींच्या वर असणारी ही रक्कम जर मराठा आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून त्यामध्ये जर जमा केली तर विचार करा मित्रांनो, किती गोरगरीब लेकरांच्या शिक्षणाचा प्रश्न सुटेल, किती गोरगरिबांच्या घरात असलेल्या आजारी रुग्णांचा उपचार होईल. आजही आपल्या समाजामध्ये दोन वेळचं अन्न कमवण्यासाठी अनेकांना पायपीट करावी लागते. त्या लोकांचा प्रश्न सोडवता येईल इतक्या हजार कोटी रुपयांमध्ये. हा प्रश्न काही आपण आजन्मासाठी किंवा कायमसाठी सोडवू शकत नाही, मात्र काही प्रमाणामध्ये आपण त्या लोकांना आधार तर नक्कीच देऊ शकतो ना. पण हे कळण्यासाठी सत्सद विवेक बुद्धी जागृत असणं गरजेचं आहे. sharad pawar यांच्यासारख्या नेहमी जातीपातीचं राजकारण करून समाजामध्ये अराजक माजवण्याची मनीषा बाळगणाऱ्या नेत्याला जर कोणी आदर्श मानत असेल आणि त्यांच्या सांगण्यावरून जर निवडणुकीमध्ये असा धुडगूस घालण्याचा प्रयत्न करत असेल तर अशा व्यक्तीकडून आपण अपेक्षा तरी काय करू शकतो? खरं तर मनोज जरांगे यांनी अभ्यास करायला हवा की 10% जे आरक्षण सरकारनं दिलेलं आहे ते कोर्टामध्ये लागू होईल की होणार नाही, कोणते निकष आहेत, ह्या मागची भूमिका काय आहे आणि जर हे कोर्टात टिकवायचं असेल तर त्यासाठी आपण काय प्रयत्न करू शकतो याचा विचार जरांगे आणि त्यांच्यासोबतच्या लोकांनी केला पाहिजे. केवळ सगळे सोयरे सगळे सोयरे असं ओरडून काहीही होणार नाही. विदर्भातले बहुतांश मराठे कुणबी सर्टिफिकेट घेतलेले आहेत. पश्चिम महाराष्ट्रातले देखील अनेक मराठे यांनी कुणबी सर्टिफिकेट घेतलेलं आहे. कोकणातला मराठा तर 10% आरक्षणातून आम्ही 96 कुळीच आहोत असं ठणकावून सांगत आहे. प्रश्न फक्त राहिलेला होता तो मराठवाड्यातील मराठ्यांचा. त्यांच्यासुद्धा कुणबी नोंदी सापडायला लागलेल्या आहेत. युद्ध पातळीवर राज्य शासनानं प्रयत्न करून त्यांच्या कुणबी नोंदी सुद्धा शोधायला सुरुवात केली. अनेकांना त्या नोंदी सापडल्या देखील. मात्र मनोज जरांगे यांनी आता पुन्हा एक वार सगळे सोयऱ्यांचा मुद्दा वर काढलेला आहे आणि आता प्रत्येक लोकसभा निवडणूक मतदारसंघात 5-5 उमेदवार प्रत्येक गावातून उभे करायचं त्यांचं ठाम झालेलं आहे. पण आपला हा निर्णय किंवा आपलं हे वागणं निवडणूक आयोगाला देखील अडचणीत आणत आहे. पर्यायानं समाज व्यवस्थेवर देखील त्याचा गंभीर परिणाम होणार आहे. हे मनोज जरांगे यांच्या लक्षात का बरं येत नसेल? आता आपण असं गृहीत धरूया की प्रत्येक गावातून 5 असे एका मतदारसंघातून मनोज जरांगे यांच्या सांगण्यावरून 2000 उमेदवार उभे राहिले. हे उमेदवार मत मिळवण्यासाठी तर अजिबातच उभे राहत नाहीयेत. यांना फक्त बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायच्या आहेत, EVM हटवायचं आहे, म्हणूनच हा सगळा खटाटोप सुरू आहे. आता एक कल्पना करा, जर एका मतदारसंघात 2000 लोक असतील उमेदवार म्हणून, अहो तुमच्या बॅलेट पेपरच्या यादीवर तरी इतकी 2000 नावं लिहिली जाणार आहेत का? प्रत्येकाला 10-10 20-20 पानांचं पत्रक द्यावं लागेल मतदान पत्रिका म्हणून, त्याच्यातही ही 2000 नावं मावली जातील का? आणि त्या 2000 लोकांमध्ये मतदान कोणाला होणार आहे? तर शेवटी जे राजकीय पक्ष घट्ट पाय रोवून आहेत, ज्यांचा केडर आहे, त्याच पक्षांना मतदान होणार आहे. थोडक्यात काय, ज्या माणसाला, ज्या व्यक्तीला, ज्या पक्षाला किंवा त्याच्या उमेदवाराला मतदान करायचंय तो तिथेच करणार आहे. बरं, असंही जर आपण गृहीत धरलं की या निवडणुकीमध्ये मराठा समाजाने जरांगे पाटील जसं म्हणतायत त्याप्रमाणे असं होणं तर खरंच शक्य नाहीये. मात्र जर आपण असं गृहीत धरलंच की मनोज जरांगे यांच्या म्हणण्याप्रमाणे मराठा समाजाने ह्या निवडणुकीमध्ये पाठ फिरवली आणि सगळं नोटाचं बटन दाबून टाकलं सरळ सरळ, म्हणजे मतदान कोणालाच नाही, तर काय होऊ शकतं? अहो, तरी देखील ज्याला निवडून यायचंय तो निवडून येणारच ना. त्याचं कारण असं आहे, आपल्याकडे ओबीसी समाज हा जो आहे तो मराठ्यांपेक्षा त्यांची मतदानाची टक्केवारी ही जास्त आहे, ती लोक मतदान करणारच ना. शेवटी 3.5% म्हणून ज्यांना हिणवण्यात येत होतं इतके दिवस, ते 3.5% घरी बसणार आहेत का? ते मतदान करणारच ना कोणाला ना कोणाला तरी. मतदान कोण करत नाहीये? तुम्ही करत नाही आहात, बाकीचे लोक तर करणार आहेत ना. म्हणजे पर्यायानं निवडून कोण येणार? हीच लोक. आणि जर तुम्ही त्यांच्याशी इतकं उघडपणे जर वैर घेत आहात तर परत निवडून आल्यानंतर तुमच्याकडे तरी तोंड असेल का हो त्यांच्या समोर जाऊन उभं राहण्याचं? हा विचार मनोज जरांगे करू शकणार आहेत का कधी आयुष्यात की नाही? मित्रांनो, आपल्याला जर एखाद्याकडून काही अपेक्षा असेल, त्याच्याकडून जर एखादं काम करून घ्यायचं असेल तर आपल्याला विनम्र व्हावं लागतं. अरेरावी करून, दमदाटी करून, धमक्यांची भाषा वापरून आपण इतरांकडून कामं करून घेऊ शकत नाही. एकीकडे म्हणायचं आम्हाला लोकशाही टिकवायची आहे आणि दुसरीकडे सगळं तारतम्य सोडून इतरांना धमक्या देत अरेरावी करत बोलायचं, हे तुमच्या लोकशाहीच्या तत्वांमध्ये बसतंय का? आणि जर बसत असेल तर मग तुम्ही जसं म्हणत आहात की प्रत्येक गावातून 5 उमेदवार उभे राहिले पाहिजेत, तसं प्रत्येक गल्लीतून मग 10 मनोज जरांगे उभे राहतील आणि उपोषणाला बसतील. कारण तुम्ही आता एक आदर्श घालून देत आहात. उपोषणाला बसल्यानंतर आपल्या घराचा, परिवाराचा सगळा खर्च हा समाज करू लागलेला आहे. मग काम धंदा करण्याची गरज काय? उठा, उपोषणाला बसा. बाकीचे लोक आहेतच आपले बायका लेकरं पोसायला. आता यावर जर कोणी असं म्हणत असेल की तो समाजासाठी करतोय म्हणून समाज त्याच्या घरचा खर्च उचलतोय, तर काय उदाहरण सेट करतोय आपण, याचा विचार करा ना. तुमच्या घरातली पोरं सुद्धा अशीच रस्त्यावर जाऊन बसतील आणि म्हणतील की आम्ही सुद्धा समाजासाठी रस्त्यावर आलोय, आमच्या जबाबदाऱ्या आम्ही झटकलेल्या आहेत, आमच्या बायका लेकरांकडे तुम्ही बघा आता. हे कितपत शक्य आहे? हे कोण करणार आहे? आणि असं होऊ शकतं का? नाही होऊ शकणार. प्रत्येकाची एक वैयक्तिक लढाई ही त्याला त्याच्या वैयक्तिक पातळीवर लढावीच लागते. आपला वैयक्तिक संघर्ष हा वैयक्तिकरित्या करावाच लागतो आणि आपलं घर चालवण्याची जी जबाबदारी आहे ती आपल्याला वैयक्तिकपणेच पूर्ण करावी लागते. या गोष्टीचा सारासार विचार ही लोकं करणार आहेत की नाही, की केवळ चरायला गेलेल्या मेंढरांप्रमाणे sharad pawar यांच्या मागे मागे फिरत बसणार आहेत? बघा मित्रांनो, विचार करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. या एकंदर प्रकरणावर तुमचं नक्की काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. इतक्या हजारो कोटी रुपयांचा वापर केवळ आणि केवळ आपला इगो सॅटिस्फाय करण्यासाठी ही लोकं जर करत असतील तर त्याऐवजी त्यांनी इतके अफाट पैसे आपल्याच समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांवर, रुग्णांवर खर्च का करू नये, हा रास्त प्रश्न आहे असं तुम्हाला वाटत नाही का? तुमचं यावर काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, विषय थोडासा गंभीर आहे त्यामुळे हा व्हिडिओ थोडासा मोठा झाला, मात्र या विषयाचं गांभीर्य सगळ्यांपर्यंत पोहोचावं म्हणूनच आम्ही हा प्रपंच केला. मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. तुमचं म्हणणं कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडत चला. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघत असतो. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.